I I I I या बघा शिंगटे बघा गाड्यामध्ये. बापरे, काम पच्चीस खतरनाक एकदम. हा, तर किती दहा किलो असेल, किती पर्यंत असेल मोठा?
एकात दीड किलो पर्यंत होईल.
एकात दीड किलो पर्यंत होईल ना? या. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आपण आलोय पगोल्या टाकायला, म्हणजे गाडी टाकायला. आणि मस्तपैकी आता इकडे पाठीमागे भरती आले खाडीला आणि आपण आहे ना होडीच्या मदतीने आपण इकडे गाडी टाकणार आहोत आतमध्ये. इकडे बघा सूरज दादा आहे आणि मस्तपैकी घास आहे ना आपला गाड्यांना बांधतोय. तर पटकन आहे ना आता भरती येते, तर आपण टाकून घेऊया पटापट. आणि आपण आहे ना बघा आपण या होडीतून जाणार आहोत आणि होडीतून जाऊन आहे ना या खाडीच्या मध्ये गाडी टाकणार आहोत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा मित्रांनो. आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर चला पटापट आहे ना सुरुवात करूया.
पाणी मला बरोबर.
टायमर आला ना,
टाइम नाही, थोडा थोडा लवकर येईल आता, एक अर्धा तास.
पटापट आहे ना इकडे घास बांधून घेऊया, कारण आहे ना भरती अजून म्हणजे पटापट पडते वरती आणि आपल्याला झालं थोडा लेट ना, लेट झालाय भरपूर, म्हणजे टाइम झाला अगोदर थोडा आहे ना अर्धा तास अगोदर यायला पाहिजे होतं, म्हणजे परफेक्ट टाइम भेटला असता.
हम्म लेट झालं.
तर फायनली आहे ना इकडे आपले गाडे बांधून झालेत आणि पटापट आहे ना बघा या होडीतून आपण जाणार आहोत गाडी टाकायला. तर चला पटापट जाऊया.
अरे गाडी कधी पकडलं करू.
हम्म भेटेल आज भरतीचं वाटतंय.
वाटतंय पाण्या. तेव्हा कांदी तरी बघ.
आणि दादा बोलते शंभर टक्के चिंबोरा भेटतील आज, म्हणजे बऱ्यापैकी, कारण पाणी मस्तपैकी खदललं आहे.
आज मोठा चिंबोरा भेटायची आशा जास्त आहे.
हा भेटेल नाही, भेटू दे. पण भरपूर आहे.
बरोबर. आणि इथं आहे ना मध्ये खडक आहे, त्याच्यामुळे आपण होडी आहे ना इकडून बाजूने घेतले आणि ह्या साईडला असं मध्येच म्हणजे खोल साईडला आपण गाडी टाकतोय. पाणी पूर्ण कमी झालं ना का पूर्ण सुकतो खडक, म्हणजे पूर्ण दिसतो ना खडक.
हा पूर्ण दिसतो.
मित्रांनो आता फायनली आपल्याला सगळी गाडी टाकून झालेत, म्हणजे वीस एक काहीतरी गाडी आणलेली ते टाकून झालेत. तर आपण आहे ना पंधरा ते वीस मिनिटं थांबूया आता.
हा पंधरा दिवस
पंधरा ते वीस मिनिट थांबू. मस्तपैकी सावली आहे बघा अजून एक, हा मस्तपैकी सावलीमध्ये आहे ना पंधरा ते वीस मिनिटं थांबू आणि त्याच्यानंतर आपण गाडी उचलायला जाऊ.
सावलीत थांबण्यासाठी आलो.
तर बघूया आपल्याला सुरुवातीलाच किती चिंबोऱ्या भेटतात. तर नक्की एवढं शेवट राहा मित्रांनो. तर चला मित्रांनो, आहे ना मस्तपैकी पंधरा ते वीस मिनिटं झालीत आणि आपल्या गाडी उचलायचा टाइम झालाय. पंधरा ते वीस मिनिटं झालेत आणि मस्तपैकी आहे ना गाडी उचलायचा टाइम झालाय. तर पाटापटायला सुरुवात करूया. बघूया पहिलाच पानवडीचा रिपोर्ट काय आहे. टाकते. पहिला गाडा फेल. पहिला गाडा आहे ना पालवून झाला मित्रांनो आणि पहिला गाडा आपला फेल गेलाय, कारण तो आत्ताच इकडे टाकलेला आणि सुरू म्हणजे स्टार्टिंगला जे टाकलेत ना तिकडून सुरुवात केली असते तर मला वाटतं तिकडनं भेटले असते, म्हणजे तोपर्यंत ह्या गाड्यांचा टाइम झाला असता परफेक्ट. हा दुसरा भेटल.
गाडा वजन आहे
गाड्या ह्याच्या खाली गेला ना. आला फात्र्या आला पहिलाच, पहिलेच मोठी साईज मित्रांनो फात्र्याची आली बघा. अल्ला हे बघा बिग साईज मित्रांनो, एकदम खतरनाक साईज भेटल्या, मस्त साईज भेटली. काय धांड्या का कुर्ली आहे? धांड्या आहे, धांड्या. अब्बा काय धांड्याच आहे ना बघा, आपण धांड्याचा मित्रांनो
काम पच्चीस
काम पच्चीस.
चला महाराज.
तर मित्रांनो याला पहिल्या पालवणीला आपल्याला दोन भेटले आणि आता दुसरी पालवणी आहे. तर बघूया दुसऱ्या पालवणीला आपल्याला किती भेटत चिंबोऱ्या. आणि पाणी पण आहे ना भरपूर भरपूर चाललंय आता, आणि आता अर्धा तास पण जास्त झालाय आणि असं शक्यता जास्त वाटते की भरपूर म्हणजे गाड्यातून घास वगैरे पण गेले असतील आणि चिंबोरे खाऊन पण गेले असतील. तर बघूया आपल्याला सुरुवात करू पहिले, बघूया किती भेटतात.
अल्ला.
तो गाडा आतमध्येच ठेव.
आणि मित्रांनो बघा पाहू शकता मस्तपैकी धांड्याच आहे आपण.
ए, तो गाडा आतमध्येच ठेव.
कुर्ली आहे नाही?
कुर्ले.
आणि मित्रांनो हे बघा केवढी मोठी साईजची कुर्ली भेटली.
ठेव गाडा, पाण्यात नको टाकू हं. त्याची रशी सोडायची आहे.
मोठी साईजची आहे ना मित्रांनो, कुर्ली पण भेटली आपल्याला. आईला
तो गेला चिंबरा गाडी, तो पण गेला. घ्या आतमध्ये घेऊन ठेवतो.
याचा पण घास खाऊन नेला
हा बघ आता शंभर टक्के
असेल ह्याच्यात. हाय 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 हाय.
आल्या आल्या शिंगाल्या
या बघा मित्रांनो गाड्यात बघा शिंगाड्या टोकेरे बघा गाड्यामध्ये.
ओके रे.
हे बघा
पाय बी नको देऊ.
अय्या अय्या चार आल्यात मस्तपैकी. हे बघा मित्रांनो ना शिंगते बघा गाड्यामध्ये. आयला कशा काय रे बोल एवढ्या
येतात अशा.
येतात.
जाम आलं कुठे जाम आलं
आणि मित्रांनो गाड्यामध्ये बघा मस्तपैकी चार शिंगाल्या बघा केवढ्या मोठ्या मोठ्या साईजच्या शिंगट्या बघा, मोठ्या मोठ्या साईजच्या शिंगट्या आहेत.
तेव्हा आले होते. यात पण असेल मग आता आहेत बोलल्यावर.
हा आवाज बघ त्यांचा. चिंबोरे आल्या खायला, चिंबोरे खायला गेले त्यांना ते बघ. तर मित्रांनो ना आपली शेवटची पालवणी पालवणी असणार आहे, कारण पाणी भरपूर भरलं आता, त्याच्यामुळे आपल्याला खेकडे पण कमी भेटतील नंतरच्या पालवणीला. तर आपली ही शेवटची पालवणी आहे आणि शेवटच्या पालवणीचा मित्रांनो पहिलाच गाडा आहे बघा.
गेले बोलतात.
आणि खालना गेला गाडा पूर्ण. हा बघा मित्रांनो आला आला पहिल्याच गाड्यामध्ये बघा मित्रांनो पहिलाच मस्तपैकी कुर्ली भेटली आणि एकच ढांग आहे तिला. तर हा मित्रांनो दुसरा गाडा, पहिल्याच गाड्यात तर आपल्याला मस्त कुर्ली भेटली. हा बघा दुसऱ्या गाड्यामध्ये पण काहीतरी फात्रे आहे ना, फात्रे आला मस्तपैकी, साईज मस्त आहे.
फात्रो फात्र्या
फात्रे ना लगेच मारतात.
काय होणार रे?
काय रे, पाय हलवलाच नाही ना तर चावणार नाही.
अल्ला मस्तपैकी फात्र्या झाला आपण.
फात्रो
अल्ला फात्र्या आला फात्र्या. आणि स्वतः नाकवा बघा. आई शपथ, हा बघा मस्त पैकी साईज बघा मित्रांनो, साईज किती मोठा असेल ना
एका दीड किलो पर्यंत होईल.
एका दीड किलो पर्यंत मित्रांनो. हा चिंबोऱ्याची साईज बघा बघा कमसे कम आहे ना एक ते दीड किलो पर्यंत होईल मित्रांनो. आणि साईज बघा तुम्हाला दाखवतो बघा. आणि मित्रांनो आपल्या गाड्याला चिंबोरा बघा केवढा मोठा भेटला बघा. बापरे, काम पच्चीस, खतरनाक एकदम. हा किती दहा किलो असेल, किती पर्यंत असेल मोठा?
एका दीड किलो पर्यंत होईल.
एका दीड किलो पर्यंत होईल ना. आणि मित्रांनो साईज बघा, साईज खतरनाक.
हा,
या या. आणि मित्रांनो ह्या खेकड्याला आहे ना एकदम सेफ ठेवायला लागेल, कारण त्यासाठी ना जाली वगैरे आणले, कारण असं सोडू नाही शकत होडीमध्ये. आणि भरपूरच मोठी साईज आहे, बापरे खतरनाक. हा शोधता तुला पहिला पण असं भेटलेला कधी?
भरपूर वेळा भेटलेत, गाड्यांनाच भेटलेत.
हा हा गाड्यालाच मस्त असे भेटले. आई शपथ. आणि जर विकायला गेलो तर किती याची काय किंमत भेटेल?
कमीत कमी हजार ते बाराशे रुपये भेटणार आहे ते.
हा आई शपथ, भारीचा काम एकदम पच्चीस झालं मित्रांनो. खतरनाक चिंबोऱ्याची साईज आहे. तर आपण आकवी आणल्या, आकीमध्ये आपण ठेवणार आहोत चिंबोरा बघा. आणि मित्रांनो प आता साईज तुम्ही बघितला असाल, एकाच किलोचा चिपल्याला चिंबोरा भेटला. आता ही बघूया याच्यामध्ये काय भेटतोय. अरे पान आले ना पान.
पान भेटला होता भेंडीचा.
त्याची बरडली त्यांना टाकायला येतो.
हा
देवा हाण रे, दोन तरी हाण रे. परमेश्वर, हलका नको लागू, जड लागेल शंभर.
आई शपथ. आणि ह्याच्यात बघा मस्तपैकी आहे ना दांडे आलाय बघा. साईज पण मस्त आहे बघा, खतरनाक साईज आहे दांड्याची.
स्टॉप केलीस?
आणि मित्रांनो आहे ना आपला शेवटचा गाडा आलाय बघा इकडे, एकदम शेवटचा. आणि सगळे गाडी काढून आपण होडीमध्ये ठेवले ते बघा. आणि हा शेवटचा गाडा बघूया, शेवटच्या गाड्यामध्ये काय भेटतोय. काय नाही, शेवटचा गाडा पण एकदम फेल गेलाय. तर बऱ्यापैकी मित्रांनो आपल्याला चिंबोरा भेटला या गाड्यामध्ये. आणि आता मित्रांनो आहे ना आपण चाललोय आपल्या जागेवरती होडी लावायला. आणि होडी लावून आहे ना आपण गाडी वगैरे बाहेर का म्हणजे गाड्यांचे घास वगैरे काढू, त्याच्यानंतर आपण चिंबोऱ्या किती भेटल्यात त्या दाखवू आपण तुम्हाला. ही श्री नारायणी ह्याच्याच बाजूला आपली होडी लागते इथं. तर आपल्या आहे ना मित्रांनो अजून चांगल्या चांगल्या व्हिडिओ अजून बघायला भेटतील, कारण आपल्यासोबत आता सूरज दादा पण आहे आणि मोहन दादा आहे. तर आपण नेक्स्ट टाइम आहे ना चांगले अजून व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू मित्रांनो.
फायनली मित्रांनो आपल्याला चार शिंगाल्या भेटल्या तिकडं आणि एक दोन तीन म्हणजे पाच का सात काहीतरी चिंबोऱ्या चांगल्या साईजचे भेटले आणि एक आणि एक म- मस्तपैकी बिग साईजचा चिंबोरा भेटलाय, तो तिथं आहे खाली.
तो
आणि ऊन पण भरपूर आहे, त्याच्यामध्ये त्याला पूर्ण पॅक करून ठेवले आणि तो जास्त जिवंत राहण्याची गरज आहे.
तो.
आणि तो तो एवढा मोठा चिंबोरा आहे कारण का माहिती आहे का, विकला जाऊ शकतो चांगल्या. आणि आणि मित्रांनो बघा ही कुर्ली आहे इकडं आणि कुर्लीची बांधणी चालू आहे बघा. आणि काही ठिकाणी ना मित्रांनो वेगळ्या पद्धतीने बांधली जाते खेकडी. आणि आपल्या ठिका आपल्या मजगाव साईडला आहे ना, मुरुडमध्ये आहे ना, मुरुड मजगावमध्ये आपल्या हे लोक आहेत ना जरा वेगळ्या पद्धतीने बांधतात हे बघा. ओके झाले बघा, अशा प्रकारे हा खेकडा बांधून झाला इकडे बघा. आणि पूर्ण आहे ना त्याचे आंगडे वगैरे लॉक झालेत, म्हणजे चावू वगैरे शकत नाही. हे बघा. तर मित्रांनो आहे ना आपल्याला फायनली इकडे चिंबोरा पकडून झाला आणि मस्तपैकी आहे ना आपल्याला चिंबोरा पण भेटला आणि एक मस्त साईज भेटली, कमीत कमी एक दीड किलोची साईज आहे, दीड किलोपर्यंत काहीतरी चिंबोरा भेटला आणि त्याची किंमत पण मस्तपैकी भेटेल. तर मित्रांनो ना आपल्याला काहीतरी चार का पाच हे भेटले, धांडे कुर्ले असे भेटलेत आणि चार पाच शिंगाला भेटलेत. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.